आमच्या गोविंदा पथकाचं नाव गा- गावदेवी गोविंदा पथक आहे. हे पथक गावदेवी मित्रमंडळाशी संलग्न असं हे गोविंदा पथक आहे. गेल्या स सोळा वर्षापासून वाडे शहरात आपण गोविंदा पथकाच्या माध्यमातून दहीकाल्याचा उत्सव साजरा करतो. या उत्सवाच्या दरम्यान ही आमच्या मित्रमंडळाची दुसरी पिढी सतत या कार्यक्रमामध्ये सहभागी होते. आपली संस्कृती टिकली पाहिजे या अनुषंगाने या परिसरातील अनेक युवक एकत्र येऊन हा दहीहंडीचा उत्सव आपण साजरा करतो. आतापर्यंत आपण पाच थरापासून सुरुवात केली होती. हळूहळू वाडे शहरामध्ये आपण सातव्या थरापर्यंत पोहोचले आहोत आणि आमची मंशा यावर्षी त्याच्यापेक्षा जास्त पुढे जाण्याची आमची मंशा आहे. तसेच वाड्या पंचक्रोशीत जेवढे काही दहीहंडीचे उत्सव होतात त्या प्रत्येक पथकाला आपण भेट देतो. त्याचप्रमाणे आपण भिवंडी, वसई आणि आजूबाजूच्या शहापूरच्या परिसरात सुद्धा आपण दहीकालाचा उत्सव साजरा करायला जातो.
सर, ही तालीम तुमची किती दिवसाची तालीम तुम्ही?
या तालिमीची सुरुवात आम्ही गुरुपौर्णिमेपासून सुरुवात करतो. जवळपास एक महिना सव्वा महिना आम्ही नियमित सराव करतो. या सरावाला जवळपास या पंचक्रोशीतील जवळपास दोनशे ते अडीचशे मुलं या पथकामध्ये सहभागी असतात आणि आनंदाने जल्लोषात आई गावदेवीच्या कृपा आशीर्वादाने आम्ही सर्वजण हा उत्सव आनंदात साजरा करतो.
सर, खरं तर पाहिलं तर अ, गोविंदा पथकाची जी अशी कसरत असते आणि कधी काय त्यांना अपघात होतो किंवा ते जखमी होतात, अ, तर सुरक्षा संदर्भात तुम्ही काय अ, हे करता?
याच्यासाठी सर्वप्रथम आपण गोविंदा पथकाची सभा घेतो. या सभेमध्ये आपण सर्व जे गोविंदा आहेत त्यांच्या सेफ्टीसाठी आपण अपघात विमा जो आपण काढतो आणि प्रत्येक सभासदाचा म्हणजे गोविंदाचा आधार कार्ड आपण जमा करून घेतो आणि प्रत्येक गोविंदाचा आपण वैयक्तिक विमा या ठिकाणी काढला आहे. आजपर्यंत आपल्या गावदेवी मातेच्या कृपा आशीर्वादाने अपघात झालेला नाही, पण भविष्यात काही सांगता येत नाही. त्या दृष्टीने प्रत्येक गोविंदाचा आपण या ठिकाणी विमा उतरवलेला आहे.
सर, तुमची मागणी काय असेल आत्ताच्या या सरकार संदर्भात?
या ठिकाणी आमची मागणी अशी असेल की आता हे तरुण जवळपास सव्वा दीड महिना या ठिकाणी मेहनत घेतात. ज्याप्रमाणे इतर खेळांचे जे खेळाडू असतात त्यांना शासकीय नोकऱ्यांमध्ये संधी मिळते, तसेच गोविंदा पथकामध्ये सहभागी असणाऱ्या गोविंदांना खेळाचा दर्जा देऊन त्या ठिकाणी शासकीय नोकऱ्यांमध्ये आरक्षण मिळावं हीच आमच्या पथकाची मागणी आहे. या रणनीतीमध्ये आम्ही सर्वप्रथम जो आमचा बेस आहे तो आमची रणनीती अशी आहे की जे वरचे आमचे तीन चार थर वरचे जाणार आहेत त्यांची सुरक्षितता लक्षात घेऊन खालचा थर आम्ही रचत असतो आणि त्या पद्धतीने आमचं नियोजन असतं. याची संपूर्ण जबाबदारी आमच्या संघ व्यवस्थापकाकडे, आमच्या कोचेसकडे असते. त्याबद्दल इतर गोष्टी सांगणे या कॅमेऱ्यावर ठीक ठरणार नाही. सर्वात प्रथम महत्त्वाचं म्हणजे जे वरचे तीन आपले गोविंदा जाणार आहेत त्या प्रत्येकाला आपण सेफ्टी गार्ड देतो. त्या ठिकाणी त्यांना पॅडिंग, त्यांचे हेल्मेट वगैरे लावून दिले जाते. तसेच वरती चढताना आपण रस्सीचा उपयोग करतो. त्याचप्रमाणे प्रथमोपचारासाठी आपल्याकडे वैद्यकीय सल्लागार सुद्धा आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ते प्रथमोपचार केंद्र चालवत असतो.